मला पण दाखव.
हा.
हा हात लाव, हात लाव.
हे तो बघ का कोण आहे कोण आहे तो कसं करतोय
हा हा बघ कसं मस्ती करतोय बघ. अजून काय मच्छी आणली काय विमान सर तुफान मांदिली बिंदिली नाही कुठे आहेत?
कुपाण्या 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 हाय काय त्यातलं?
नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आता ना इथे सकाळचं रुटीन आहे. तर इथे ना आता नाश्त्यासाठी ना उपमा बनवते सगळ्यांसाठी. तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं. आणि कालचा ब्लॉग आपला हा हळदी कुंकूचा होता. तर ॲक्च्युली तो मध्ये टाकण्याचा ब्लॉग ह्याचं कारण कारण तो आता हे कसे गावचे कोकणातले ब्लॉग्स आहेत ना, ते खूप प्रमाणामध्ये शूट झालेले असतात. तर खूप ते व्हिडिओ आहेत ना पार्ट पार्टमध्ये टाकायला लागतात. त्याच्यामुळे बरेच व्हिडिओ म्हणजे पेंडिंग राहतात मग आधीमध्ये शूट केलेले. तर मग म्हटलं तो ब्लॉग आपला रिसेंट आता संक्रांतीचा होता सतरा तारखेचा, तर म्हटलं तो टाकून घ्यावा. त्याच्यानंतर इथे उपमा तर झाला. त्याच्यानंतर इथे आईना कुळीत भाजायला घेतले होते. तर कोकणातला ना हा एक प्रमुख अजून एक पदार्थ आहे ज्याची खूप सगळ्यांना म्हणजे आवड आहे, म्हणजे कुळदी कुळदाची पिठी बोलतो आपण त्याला. तर इथे आई बघू शकता थोडेसे तांदूळ, गरम मसाले, धने, बडीशोप वगैरे, परत काळी मिरी आणि हे सगळं, परत चण्याची डाळ त्याच्यामध्ये, हे सगळं ना एकत्र भाजून घेत आहेत. आणि कुळदाचं पीठ करून मग मला, त्यांना आणि थोडंसं आमच्या मावशींना दे देण्यासाठी मग इथे त्याची तयारी चालू आहे. तर हे सगळे कुळीद आहेत ना आपल्या घरचेच आहेत. तर आई जेव्हा भाजीपाला करतात आणि पावसामध्ये ना कुळीद वगैरे सुद्धा पेरतात, त्याचबरोबर तीळसुद्धा पेरतात, बऱ्याच भाज्या आणि बरंच त्यांचं काही ना काहीतरी चालू असतं. पण आता कसं मुंबईवरून त्या त्या वेळेला ना देवेंद्राच्या ऑफिसच्या निमित्ताने म्हणजे यायला भेटत नाही, मग आप म्हणजे ते मग सगळं शूट करता येत नाही. पण जेव्हा कधी आम्ही येतो ना तेव्हा सगळं जे काही आहे ना ते तुमच्यासोबत जेवढं होईल तेवढं मी शूटिंग म्हणजे शूट करून ठेवते आणि ते तुमच्यासोबत शेअर करत असते.
ते सर्व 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 भाजून घ्यायचं आहे. त्याला हात लावला सांग पप्पा,
धरल्याशिवाय हात नाही लावतो, घाबरतो, पण मालकाकडे जातो.
पकड आहे त्याला. हा लावा.
यो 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 धर हात.
अरे पळतोय. <laughs>
हा आता.
असं कर, असं कर.
हा.
हा हा, हात लाव, हात लाव.
हे तो बघ का, कोण आहे कोण आहे कोण आहे?
हा हा हा, धर, हात लाव, हात लाव. हा हा, असं कर, असं. ओ, ओ, जाऊ दे, जाऊ दे.
बस बस राहू दे.
यो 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 ये.
जा.
बघ बघ मला
तो कसं करतोय.
बघ कसं मस्ती करतोय बघ.
प
तो गेलाच ना, नाही येणार. हा गेला की जाईल.
प <laughs> ते हो का?
गेला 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 गेला. हॅलो अम्मा, अब्बा, अम्मा कुठे गेली, कुठे गेली अम्मा? ते बघ आला, ते बघ आला. तुझ्या बरोबर नाही येत.
या.
अजून काय मच्छी आणली? काय विमान असेल कोपाने मांदेली बिंदेली नाही कुठे आहेत?
कुपान्या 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 आहेत काय त्यातलं
करली काय छोटी छोटी,
नाही बा, आहेत दुसरी पण.
एकदम मोठी,
तुमच्या पसंत पडली ती घ्या.
ठीक आहे कर.
ही बघा, अजून किती मोठी पाहिजे?
अजून मोठी पाहिजे.
अजून मोठी नाही, ही एवढीच मोठी आहे.
नको बघू मांदेली
केवरीची द्या, केवरीची द्या शंभरची. तुम्ही म्हण काय मांदिली आहेत का?
किती आहे? एवढीच आहे मांदेली.
केवरी पाहिजे?
मांदेली घेऊया ना. ह्या विमान आहे,
हम्म. नाही एक विमान घ्यायचं ना.
विमान आहे, कुपा आहे,
कुपा नको. मांदेली बघू किती, शंभरची काढतेस ती.
करतात.
लाल कशी काय कलर लावला का काय?
हा कलर लावता केलशीवाले.
मग अशी कशी असतील मांदी?
अरे केलशीशी केलशीशी वाले तसे गरम घेऊन येतात, अशी हे करून आणतात विक्रीला.
केळशीची आहे.
होय,
या.
ए
एक जोरी न्या इमानाची. इमान नाही आणला.
बस झाली का?
नाही दुसरं घेतो कुठलं.
तुला काय घेणार?
त्या देव सुका
हा सुका
सुकाट सुकाट
ही सुकी मच्छी
सुकी नंतर घेऊ. तू पाहिजे काय? नको ना
नाही.
जवला देव.
सुका नको आधी. दुसरं काय नाही ना? हे आहे अट्ट हा कुपा आहे हा.
इमान कापतात सगळी बघ.
हा
हा लाल असतं, म नुसतं मटण असतं, मटणासारखं ते
मटणासारखा कालवण कसला लागते.
मटणासारखाच असतो नुसता काट्या कुठं
हे एक कुपाना पुरा देव ना,
पण काय कशी बनवणार, रस्स्याची की
रश्श्याचाच बनवायला लागेल हा. हे तळायला पण होतात.
त्याला काटा नाही.
हे
ही तळायला पण येत.
दीडशेला दे.
काय दोनशेची कारली ते दीडशे रुपयाला जोडी.
ही दोनशे नाही, दीडशे बरोबर.
तुमना ज्या ही बघ, ही बघ शंभरची बारकी दोन कापली. त्या बनी चोलके चोलके मांदिली देतात त्या. देव मांदिली का थांबू थांबतेस.
मांडे तळायला होतील. हे याला होईल. पाव कुठे गेला? पाव पाव कुठं आहे? पाव कुठे गेला?
घोगरा? घोगरा काय?
रोज आलो असतो बुधवार रविवार.
कुठून येतो?
केव्हा
केवारी.
मांदेली पण आहे.
मांदेली.
मांदेली बघ.
आता मच्छी घरी आणल्याच्या नंतर ना ती वे मस्त व्यवस्थित साफ केली. त्याच्यानंतर इथे त्यांना आलं लसूणची पेस्ट, मीठ वगैरे असं सगळं लावून ठेवलं, आगळ लावून ठेवलं. आणि इथे आता मी रस्सा फोडणीला देते. तर जी माशाची डोकं असतात ना तर त्याचा रस्सा आणि मगाशी जी मोठी मच्छी कापत होती ना ती, आणि मांदेली मग फ्राय करणार.
तिथे ती आई झाडं करते तर ते बघ कसं ते काय ॲलोवेरा काय काय.
आणि त्याचबरोबर जी माशाची गाबोळ्या वगैरे होत्या ना तर त्यासुद्धा इथे व्यवस्थित फ्राय करणार आहे. तर आता इथे माशांचं कालवण तर फोडणीला दिलं आणि आई आहेत ना बाहेर झाडांचे सकाळची कामं वगैरे करत असतात.
तर इथे ना माती आणि त्याच्यामध्ये ना आईने शेणखत मिक्स केले, कारण मला ना झाडं लावायची आहेत मुंबईला. आणि तिथे परत आपला आजचा चौथा दिवस आहे, हळद सुकट टाकले. देवांग हां तिकडे गेलेत आई शेणखत आणायला. तर हे घर आहे ना, म्हणजे ह्या घराच्या तिकडचं त्या, तर त्यांच्या गुरांचा तिकडे वाडा आहे वरती, तर तिथून शेणखत आणतात. त्यांना भाजीला वगैरे सुद्धा पाहिजे आणि म्हटलं मला पण सुद्धा मिक्स करून देणार आहेत. देवांग आतमध्ये आहे, मी म्हणते बाहेर. द्या कुदळ. काय मच्छीला फोडणी दिले, आता तळायला घेते. राहू दे इथे.
थोडस टाकते.
तिकडची माती ना ती झाडांना देता नुसती चिखलासारखी, आणि त्याच्यात कुसते लगेच शेवाळ येते त्या मातीला. तीन कुंड्या लावलेल्या होते तसेच.
ह्याच्यात आता घमेल्यावर टाकलाय शिनकर सुका.
हम्म. हा बाळा काय
चांगले हे घाल, सुका सुका वरच आणलाय जास्त नाही घालत.
ए चप्पल ठेव, ठेव तिथे.
ब्रह्मचा माणसं पण घेऊन
हा ठेव ठेव, हं, जा त्या फॅन जा.
ते आपल्या खिडकीमध्ये ऊन येत नाही ना, कधीतरीच येतं. आतल्या साईडला आहे ना जरा, तर म्हणून म्हटलं नारळाच्या इथं म्हणजे लावून ठेवेन गोल.
वाटले लावून ठेव.
दे.
तर आता मी इथे फिश सगळी फ्राय करून घेते आणि आपला मच्छीचं कालवणसुद्धा शिजलेलं आहे, कारण ते काय जास्त वेळ शिजायला म्हणजे शिजायला गरज नसते. एक दो पाच सात मिनटं जरी उकळी काढली ना तरी ते लगेच मासे टाकले तरी लगेच शिजलं जातं.
तर हे आहेत ना, हे गाबोळे आहेत. तर ह्याला इकडे ना कुठला मासा, एरोप्लेन, विमान, विमान बोलतात म्हणजे विमानासारखे त्याचे पंख असतात म्हणून.
एरोप्लेन मासा, विमान मासा, पंख असतात. हां,
आणि त्याच्या ह्या गाबोळ्या आहेत. तर आता ह्या देवेंद्रला पहिल्या फ्राय करून पाहिजे.
अजून एक असेल,
तीन आहेत ते दाखव, चार आहेत का असेल मग दाखव, दाखव
तीन म्हणजे चार असतील. चल
आहे का बघ.
तेल नाही टाकलं
मग आता टाकते कुठे अजून, सगळं एकसाथच खाणारच?
अजून एक. हां
एवढ्याच आहेत रे, असतं ना वरच ठेवलेलं आहे.
हे बी असेल असेल.
तर आता जेवण तर होतच राहील. म्हटलं हा व्लॉग आहे ना आता आपण इथेच एंड करून घेऊया, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो.
हां हां तळते बाय.
ह्याच्यानंतरचा पार्ट आपण एक उद्याच्या म्हणजे व्हिडिओमध्ये तो शेअर केला जाईल. सो I hope तुम्हाला सगळे व्हिडिओ आवडत असतील. जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया मग अशाच नवीन नवीन व्हिडिओंसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.